सिंधुदुर्गात नुकत्याच नगरपालिका निवडणुका पार पडल्या. यात प्रामुख्यानं शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप या दोन्ही मित्र पक्षामध्ये थेट लढत पाहायला मिळाली. दरम्यान या निवडणुका झाल्यानंतर वेंगुर्ल्यात शिंदे शिवसेनेच्या तीन प्रमुख पदाधिकाऱ्यांचे एका पाठोपाठ एक तडकाफडकी राजीनामे दिले गेले. यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. वेंगुर्ले तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, महिला तालुका प्रमुख दिशा शेटकर, उपजिल्हा प्रमुख सुहास कोळसुलकर यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिलेत. पक्षाला पुरेसा वेळ देऊ शकत नसल्याचं कारण देत त्यांनी हे राजीनामा दिले.
वेंगुर्ला तालुक्यातील शिंदे शिवसेनेच्या प्रमुख तीन पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे हे पक्षांच्या वरिष्ठांकडे सुपूर्द केलेले आहेत. यात सर्वप्रथम जे शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत नितीन मांजरेकर, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो या ठिकाणी सर्वप्रथम दिलेला आहे. यात त्यांनी आपल्याला आपल्या वैयक्तिक कारणांमुळे पक्षाला वेळ देणं शक्य नसल्याचं आणि त्यामुळे आपण राजीनामा देत असल्याचं म्हटलेलं आहे. नितीन मांजरेकर हे दीपक केसरकर यांचे, आमदार दीपक केसरकर यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. ज्यावेळी राष्ट्रवादीपासून नितीन मांजरेकर हे दीपक केसरकर यांच्यासोबत होते आणि ज्यावेळी शिवसेनेचे दोन गट झाले त्या त्यावेळी नितीन मांजरेकर हे आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत शिवसेनेत गेलेले होते. मात्र त्यांच्या या अचानक दिलेल्या राजीनाम्यामुळे सम सर्वत्र एकच चर्चा आहे. त्यांनी नुकत्याच झालेल्या वेंगुर्ले तालुक्याच्या शिवसेनेच्या सभेमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांना, उपस्थित कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं की आपण आपल्या पदाचा राजीनामा देत आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी ज्या महिला तालुका प्रमुख आहेत दिशा शेटकर यांनीसुद्धा आपल्याला वैयक्तिक कारणामुळे आपण राजीनामा देत असल्याचं म्हटलेलं आहे, त्यांनीसुद्धा राजीनामा दिलेला आहे. त्याच्यानंतर जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे पद होतं ते सुहास कोळसुलकर यांनीसुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. सुहास कोळसुलकर हे राष्ट्रवादीतून मागच्याच वर्षी शिवसेनेमध्ये दाखल झालेले होते. अनेक कार्यकर्त्यांसहित त्यांनी प्रवेश केलेला होता आणि त्याच्यानंतर त्यांना उपजिल्हा प्रमुख हे पद देण्यात आलेलं होतं आणि त्यांनीसुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे अशा तीन पदाधिकाऱ्यांनी एका पाठोपाठ एक राजीनामे दिल्यामुळे सर्वत्र चर्चे चर्चांना उधाण आलेलं आहे की नेमकं कारण काय आहे या राजीनामाचं हे अद्यापपर्यंत समजलेलं नाही आहे. मात्र यावर अद्यापपर्यंत शिवसेनेच्या वरिष्ठांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे या राजीनामा सत्रामुळे संपूर्ण राजकीय क्षेत्रात वेंगुर्ले तालुक्यात एकच चर्चांना उधाण आलेलं आहे.